नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन मान्सून पूर्व बैठक संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका आपत्ती व्यवस्थापन कार्यप्रणाली दोन हजार चोवीस एस ओ पी मार्गदर्शक पुस्तिकेचे अनावरण माननीय डॉक्टर मतांडा राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समिती सभागृहात इथे डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व तयारीसाठी आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस संदीप घुगे, सांगली पोलीस अधीक्षक, तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सांगली जिल्हा परिषद, शुभम गुप्ता, आयुक्त तथा प्रशासक, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी आपत्ती व्यवस्थापन कार्यप्रणाली दोन हजार चोवीस एस ओ पी मार्गदर्शक पुस्तिकेचे अनावरण राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर एस ओ पी बाबत सविस्तर माहिती माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली आहे. सदर बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती ज्योती पाटील, अतिरिक्त आयुक्त मनपा रविकांत अडसूळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापक रफिक नदाफ, सिस्टीम मॅनेजर तथा मनपा विशेष कार्यकारी अधिकारी आपत्ती व्यवस्थापन विभाग नकुल जकाते तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.